आणि आता सांगता ते आम्ही इकडे गेलो तिकडे गेलो, आज संधी साधूपणा आहे, दुसरं काही नाही.
साहेब, लोकसभा जिंकली, आता विधानसभेची तयारी सुरू आहे, कशी रणनीती राहील शिरूर लोकसभा मतदारसंघ?
नाही, नाही, साधी सरळ गोष्ट आहे. आम्हाला महाराष्ट्राची विधानसभा हातात घ्यायची, महाराष्ट्र राज्य आम्हाला हवं. आम्ही अनेकांना अनेक वर्ष संधी देऊन सुद्धा 20-20 आणि 30-30 वर्ष काही ठिकाणचे प्रश्न शिल्लक आहेत, तर त्याची पूर्तता करायची, त्यासाठी आम्हाला सत्ता हवी. आम्ही ज्यांच्या हातात सत्ता दिली त्यांच्याकडून लोकांचे प्रश्न सुटले नाहीत हे स्वच्छ दिसते. त्याला आता उत्तर शोधावं लागेल आणि ते उत्तर महाराष्ट्राची सत्ता हातात घेणं आणि लोकांचे प्रश्न सोडवणं हा एक नेहमी कार्यक्रम आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.